ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कागल एसटी स्टँड नजीकचा बोगदा बनतोय वाहतुकीच्या कोंडीचा अड्डा. कागल शहरामध्ये प्रवेश करण्यासाठीचा प्रमुख बोगदा अर्थात एस टी स्टँड नजीक असणारा बोगदा, परंतु या बोगद्यामध्ये वारंवार वाहतुकीची कोंडी होत असल्याचं चित्र स्पष्टपणे जाणवत आहे. मंगळवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास वाहतुकीची कोंडी झाल्याचं चित्र दिसून आलं.
यावेळी शाळेतून विद्यार्थ्यांना ने आण करणाऱ्या बसेस, ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर, ट्रेलर व इतर वाहने तसेच दुचाकी वाहने, एस टी स्टँडमध्ये प्रवेश करणारी व एस टी स्टँडमधून बाहेर पडणारी राज्य परिवहन महामंडळाची वाहने अर्थात एस टी याची बराच वेळ या बोगद्यामध्ये कोंडी झालेली दिसून आली. अनेक विद्यार्थी या बोगद्याच्या दोन्ही बाजूला वाहनांची कोंडी केव्हा मोकळी होईल व आपल्याला बोगद्यातून पलीकडे कधी चालत जाता येईल या प्रतीक्षेत असलेली दिसून आली. वास्तविक पाहता सकाळी दहाच्या वेळी व सायंकाळी पाचच्या सुमारास सदर बोगद्याच्या ठिकाणी ट्रॅफिक पोलिसांची कायमस्वरूपी नेमणूक होणं ही अत्यावश्यक बाब असून यामुळे या वाहतूक कोंडीवरती नियंत्रण राहू शकेल. अनेक लोकांना वेळेवरती नोकरीसाठी ऑफिसमध्ये जायचं असतं. अशा वेळी अशी कोंडी झाल्यानंतर अनेकांना मानसिक त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे या बोगद्यातून प्रवास करणाऱ्या प्रवाशातून बोगद्यामध्ये होणाऱ्या कोंडीबद्दल तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. पोलीस प्रशासन याकडे आता कोणत्या नजरेने पाहते आणि या ठिकाणी बोगद्यात होणारी कोंडी रोखण्यासाठी कोणते पाऊल उचलते याकडे आता सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल कोळेकर, कागल.